नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी. पेन्शन फॉर्म सबमिट न केल्यास जुलैपासून पेन्शन होणार बंद. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शन प्राप्त करणाऱ्या सर्व पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आपल्याला कोणत्याही व्यत्ययाशिवाय पेन्शन चालू ठेवायचे असेल तर आवश्यक फॉर्म वेळेवर भरावा लागणार आहे. आपण हे काम न केल्यास जुलैपासून आपले पेन्शन स्थगित किंवा बंद केले जाऊ शकते. वेळेवर फॉर्म सबमिट करणे आपल्यासाठी अनेक मार्गाने फायदेशीर ठरू शकते. हे केवळ आपले पेन्शन चालूच ठेवत नाही, तर सरकारच्या नोंदी देखील योग्य ठेवते. यामुळे आपले पेन्शन वेळेवर उपलब्ध होईल. पेन्शनरची वैयक्तिक माहिती आणि बँकेचे तपशीलसुद्धा अपडेट राहणार आहे. पेन्शन फॉर्म वेळेवर सबमिट न केल्यास पेन्शन देयकास उशीर होऊ शकतो. पेन्शन पुढेही ढकलली जाऊ शकते. या व्यतिरिक्त फॉर्म भरण्याची वेळ मर्यादा भरत असल्यास अतिरिक्त कागदपत्राची कार्यवाहीसुद्धा आवश्यक भासू शकते. याशिवाय आपले बँक खाते पेन्शनसाठी तात्पुरते बंद केले जाऊ शकते आणि सरकारी योजनांच्या फायद्यापासूनही वंचित राहू शकता. यासाठी काही आवश्यक कागदपत्रांची गरज भासणार आहे, ज्यामध्ये ओळखपत्र, pension passbook, PAN card, bank statement आणि फोटो या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे.